जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, पावन देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा. बस अशी दोन चार गाणी वाजवली म्हणजे झाला का आपला महाराष्ट्र दिन साजरा? अरे काय चाललंय काय? काय महाराष्ट्राचा इतिहास आहे, केवढा ज्वलंत भूतकाळ आहे, आणि आम्ही वर्तमानात काय करतो तर महाराष्ट्र दिनाला वर्तमानपत्रही वाचत नाही. कित्येकदा लक्षातही नसतं की आज महाराष्ट्र दिन आहे. गर्लफ्रेंडचा वाढदिवस लक्षात राहतो, मित्रांची अॅनिव्हर्सरी लक्षात राहते, ऑफिसची पिकनिक, फुकटची पार्टी, बॉसच्या मुलाचं गॅदरिंग आणि बाजूच्यांच्या मेहुणीचा साखरपुडाही लक्षात राहतो. पण महाराष्ट्र दिनाचं काय? परवा तर एका लहान मुलाने happy birthday to you Maharashtra असं लिहिलं होतं, पण त्याला हे कोण समजावणार की आजच्या दिवशी महाराष्ट्र कसा जन्माला आला? कोण सांगणार त्याला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आणि त्यासाठी रक्त सांडलेल्या क्रांतिकारकांचं कार्य? महाराष्ट्र दिन म्हणजे काय? बाजूची चिंगी म्हणाली बँक हॉलिडे, बंड्या म्हणाला बाबांच्या ऑफिसची पिकनिक, पिंट्या म्हणाला आईच्या महिला मंडळाची पार्टी. अरे काय चाललंय काय? हा महाराष्ट्र दिन नाहीये, या असल्या लोकांमुळे दिन महाराष्ट्र झालाय हा. आणि ह्यासाठी नुसत्या पताका आणि झेंडे फडकवण्यापेक्षा मराठी जगवायला काहीतरी करा. महाराष्ट्र दिन उद्या महाराष्ट्र डे होणार नाही ह्यासाठी काहीतरी करा. मी मराठी म्हणणारा I am a Marathi असं म्हणणार नाही, ह्यासाठी काहीतरी करा. मग म्हणा जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलला चोच्या, झाला लजा.